श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मी वैष्णवी. माझ्या चॅनलमध्ये आज खरंच तुमचे मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खरंच शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत की तारक मंत्र कसा म्हणायचा, तारक मंत्राचं तीर्थ कसं बनवायला पाहिजे आणि तारक मंत्र का म्हणला पाहिजे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये असणार आहे. आपण सगळेजण तारक मंत्र म्हणत असतो, याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तुम्हाला दुसरा व्हिडिओ बघण्याची सुद्धा गरज नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या सगळ्यांना माहिती आहे तारक मंत्र, तरी मी त्याच्या दोन ओळी म्हणून दाखवते, म्हणजे आपल्या सगळ्यांना समजेल तारक मंत्र काय आहे. तर निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना, अतर्के अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. असा तारक मंत्र आहे. आपल्या सगळ्यांना माहिती तारक मंत्रामध्ये इतकी शक्ती आहे, कोणत्याच मंत्रामध्ये एवढी शक्ती नाही तेवढी तारक मंत्रामध्ये शक्ती आहे. आपण फोनमध्ये लावून देत असतो घरामध्ये, फक्त कानावर त्याचे शब्द पडल्यानंतर किंवा त्या तारक मंत्र म्हणत असताना त्या तारक मंत्राची शक्ती आपल्याला एक ऊर्जा दाखवून देते किंवा ऊर्जा आपल्या शरीरामध्ये निर्माण होते. तर आपण सगळेजण 21 दिवसाची सेवा करतो, 11 दिवसाची सेवा करतो, त्यामध्ये आपण पाहत असतो की तारक मंत्राची सेवा आपण करत असतो, ज्यामुळे आपल्याला त्याचा अनुभव पण येतो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये काहीतरी पॉझिटिव्हपणा म्हणजे सकारात्मक ऊर्जा आपल्याला दिसून येत असते. तर एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे की फक्त सेवेच्या वेळेसच तारक मंत्र म्हणायचा नाहीये, रोजच्या रोज तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तारक मंत्र ज्यावेळेस तुम्ही स्वयंपाक करायलात, तुम्ही रोजच्या रोज ज्यावेळेस स्वयंपाक करता, सकाळी असेल संध्याकाळी असेल, त्यावेळेस नक्की तुम्ही सकाळ संध्याकाळ तारक मंत्र स्वतः तुम्हाला पाठ असेल तर रोजच्या रोज तुम्ही स्वतः म्हणत जा किंवा फोनवर लावून देत जा. खूप म्हणजे आपल्याला जी ऊर्जा पाहिजे असते ती खरंच आपल्या एक म्हणजे आपल्याला अन्नामधून जी ऊर्जा भेटत असते त्याच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा जर गेली तर आपल्याला कोणत्याच गोष्टीची कमतरता भासत नाही. म्हणजे अन्नामध्ये आपण जे म्हणलं आहे त्याच्यामुळे काहीतरी सकारात्मक ऊर्जा आपल्याला भेटणार आहे. तर ज्या गोष्टी आपल्या घरामध्ये वाईट व्हायला लागणार असतील किंवा काहीतरी अडचण येणार असेल ती अडचण येणार नाही. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची की स्वयंपाक करत असताना रोजच्या रोज तारक मंत्र म्हणायचाच आहे. कोणती सेवा तुम्ही करत असाल किंवा नसाल, म्हणजे तुम्ही स्वामीचरित्र म्हणत असाल किंवा नसाल, पण तुम्हाला तारक मंत्र कुठे म्हणजे म्हणायचं आहे म्हणजे म्हणायचं आहे. असं नाही आहे की तुम्ही फक्त देवाच्या समोर देवघराच्या समोर बसून तारक मंत्र म्हणा. तुम्ही कुठं गाडीमध्ये असाल, तुम्ही कुठे ऑफिसमध्ये असाल तर तुमची सुरुवात ही तारक मंत्राने होऊ शकते. म्हणजे खूप वेळ लागत नाही आहे तारक मंत्राला आणि पाठ झालं तर आपलं लगेचच्या लगेच तारक मंत्र होतो. म्हणजे सुरुवात तुम्हाला तारक मंत्रापासून करायची आहे. आपल्याला आपण स्वामींचं नामस्मरण तर करतच असतो, असं नाही आहे की आपण नामस्मरण करत नाही. तुम्ही बाहेर जायलात ना स्वामींचं नाव घेऊन बाहेर जातो किंवा घरी आल्यानंतर स्वामींचं नाव घेऊन बसतो, म्हणजे जेवण करत असताना स्वामींचं नाव किंवा झोपत असताना स्वामींचं नाव, ही खूप चांगली गोष्ट आहे. पण तारक मंत्र जर म्हणलात तरीसुद्धा चांगली गोष्ट आहे. म्हणजे तुम्हाला सेवा करत असताना तारक मंत्र रोजच्या रोज नित्य सेवेमध्ये घ्यायचा आहे.
तुम्ही तुमची नित्यसेवामध्ये 3-3 अध्याय स्वामी चरित्राचे घेत असाल, एक माळ स्वामींचा जप घेत असाल किंवा 11 माळी घेत असाल, पण तारक मंत्र तुम्हाला एकदा का होईना घरामध्ये म्हणायचा आहे. आता तुम्हाला समजलं असेल की तारक मंत्र रोज म्हणायचा आहे. असं नाही की ज्यावेळेस आपल्याला सेवा सांगितली आहे त्याच वेळेस सेवा करा. रोजच्या रोज तुम्ही कुणीही, पुरुष असेल, स्त्री असेल, मुलं असतील, मुली असतील, कोणीही, तुम्हाला कोणीही असं कुणीच नाही की फक्त एकानंच घरातल्या सदस्यानं तारक मंत्र म्हणायचं, सगळ्यांनी म्हणायचं आहे तारक मंत्र. आणि तारक मंत्रामध्ये एवढी शक्ती आहे की बस सांगूच नका. तर तारक मंत्र म्हणत असताना आपण खूप जणांचं पाहतो की घरामध्ये त्याचं तीर्थ बनवलं जातं. म्हणजे आता आपण पाहतो की आपल्या घरामध्ये एखादा मुलगा खूप चिडचिडा असतो किंवा आपल्या घरामध्ये एक सदस्य असं असतं की ज्यावेळेस आपण पाहतो त्यावेळेस तो आजारीच असतो. त्याच वेळेस आपल्या घरामध्ये आपल्याला बघायला भेटेल की कुणीतरी ड्रिंक म्हणजे दारू पित असतील, त्यांच्यासाठी सुद्धा तारक मंत्राचा अनुभव आलेला असेल. खूप जण जी पत्नी असते, जी एक स्त्री असते, तिला वाटतं की आपलं घर हे खूप चांगलं राहावं, यासाठी ती तारक मंत्र म्हणत असते. म्हणजे सेवा ती एक संकल्प करून करत असेल 21 दिवसाची, 11 दिवसाची. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही तारक मंत्र रोज म्हणायचं आहे, रोज त्याचं तीर्थ बनवायचं आहे आणि सगळ्यांनी प्यायचं आहे. म्हणजे ज्या अडचणी आहेत किंवा आपले स्वामी आपल्या पाठीशी राहावं असं वाटत असेल तर तुम्हाला तारक मंत्र म्हणायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जी नकारात्मक शक्ती आहे ती जाण्यासाठी तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. आपल्याला सगळ्याच गोष्टी चांगल्या व्हाव्या यासाठी तारक मंत्र म्हणायचं आहे. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहावी यासाठी तारक मंत्र म्हणायचं आहे. आपल्या घरामध्ये जी एखादा व्यक्ती चिडचिडपणा करत आहे त्याचा चिडचिडपणा कमी व्हावा यासाठी तारक मंत्र म्हणायचं आहे. त्याचबरोबर ज्यांच्या घरामध्ये लहान बाळ असेल, बघत असतो आपण, वर्ष 1.5 वर्षाचं बाळ असेल किंवा 2 वर्षाचं बाळ असेल, ते जे बाळ आहे ते खूप रडत असतं. म्हणजे आईला किंवा घरामध्ये कोणाला सुख लागू देत नाही असं म्हणतो आपण. म्हणजे रडणं असेल किंवा खूप एकच हट्टीपणा जो असतो ते हट्टीपणा कमी करण्यासाठी सुद्धा तुम्ही तारक मंत्राचा उपाय करू शकता. तुम्ही रोजच्या रोज तारक मंत्र म्हणू शकता. म्हणजे आपली मानसिक जी आपण बघतो की मानसिक त्रास जी आहे ती कमी करण्यासाठी सुद्धा तुम्ही तारक मंत्राचा उपाय करू शकता. ज्या अडचणी आहेत त्या ज्या तुमच्या खूप जणांच्या खूप अडचणी असतात, वेगवेगळ्या अडचणी असतात. खूप जणांच्या घरामध्ये आपण पाहत असतो की कोणत्या तरी कारणास्तव म्हणजे भांडणं होत असतात, तर ते भांडणं कमी करण्यासाठी कुणीही उपाय करून तुम्ही तारक मंत्र रोजच्या रोज म्हणू शकता. एक दिवससुद्धा सुना जाऊ द्यायचा नाही की सकाळ संध्याकाळ तारक मंत्र फोनवर लावून द्यायचा किंवा स्वतःहून म्हणायचा. तारक मंत्राचा रोजच्या रोज आपल्या घरामध्ये म्हणणं गरजेचं आहे. रोजच्या रोज तुम्ही तीर्थ बनवू शकता तारक मंत्राचा. आता मी तुम्हाला ह्या गोष्टी समजल्या असतील तर मी तुम्हाला सांगते की तारक मंत्राचं तीर्थ कसं बनवायचं. एक गोष्ट लक्षात ठेवा, असं मी म्हणत नाही की तुम्ही तांब्याचाच ग्लास घ्या किंवा तुम्ही चांदीचाच ग्लास घ्या, तुम्ही कोणताही ग्लास असेल म्हणजे स्टीलचा ग्लास असेल तो ग्लास घेतला तरी चालेल. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, जी आपल्याला तीर्थ बनवायचं आहे ती तीर्थ एका ठिकाणी बसून बनवायचं आहे. म्हणजे आपलं देवघर ज्या ठिकाणी आहे, स्वामींचा फोटो ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी बसून तुम्हाला तीर्थ बनवायचं आहे. तुम्ही देवघराच्या समोर बसलात की काय करायचं, एक ग्लास घ्यायचा, त्याच्यामध्ये पाणी भरून घ्यायचं.
ते झाल्यानंतर आपल्या कोणतीही सेवा करत असताना आपल्या सगळ्यांना माहिती की दिवा हा लावला म्हणजे जे आपला दिवा आहे ती प्रज्वलित असणं गरजेचं आहे. तर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, एक उदबत्ती त्या ठिकाणी लावायची, धूप लावायची आणि तुम्ही ज्या ठिकाणी बसलात त्याच्याखाली आसन घ्यायचं. कधीच तुम्ही बिना आसनाचं बसायचं नाही. तुम्ही रोजची देवपूजा करत असाल, काही करत असाल तर आसन घेऊनच तुम्हाला देवघराच्या समोर बसायचं आहे. आसन टाकायचं, त्याच्यावर तुम्ही बसायचं आहे. जी पाण्याचा ग्लास आहे ती तुमच्या उजव्या हाताच्या ठिकाणी येणं गरजेचं आहे. उजवा हात त्याच्यावर ठेवायचा आहे, तर ग्लास त्या ठिकाणी ठेवायचा आहे. आपला उजवा हात म्हणजे आता ग्लास समजा इथं आहे तर असा हात ठेवायचा ग्लासावर आणि एक आपला हात आहे ते आपल्या इकडल्या मांडीवर ठेवायचा. हे झाल्यानंतर एक लक्षात ठेवायचं की हात ठेवायचा आणि दिवा, तुम्हाला आधीही सांगितले की दिवा प्रज्वलित करायचा आहे. ते झाल्यानंतर एक वेळ तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, दोन्हीपैकी कोणत्याही वेळी तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही जर उद्यापासून संध्याकाळच्या वेळेस दिवाबत्ती झाल्यानंतर, दिवाबत्ती आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस जर तुम्ही तारक मंत्र म्हणत असाल तर तुम्हाला त्याच वेळी म्हणायचं आहे, किंवा जर अडचण आली तर तुम्ही सकाळी म्हणलात तरी चालेल. आणि असं नाही आहे की एकाच व्यक्तीनं करावं, कुणीही घरातील कोणत्याही सदस्याला ज्याला वेळ भेटेल त्याने तारक मंत्र म्हणायचा आहे. मग ते ग्लासावर हात ठेवायचा, उजवाच हात ठेवायचा, लक्षात ठेवा, हात ठेवायचा आणि तारक मंत्र म्हणायला सुरुवात करायची. तर अनुभव आपल्याला लवकर यावा असं वाटत असेल किंवा रोजच्या रोज आपल्याला तारक मंत्र 11 वेळा जर म्हणणं होत नसेल तर तुम्हाला 3 वेळा 1 वेळा का होईना तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. पण आपल्या घरामध्ये लवकरात लवकर सकारात्मक ऊर्जा निर्माण होण्यासाठी तुम्हाला 11 वेळा तारक मंत्र म्हणावाच लागेल. आपण ज्यावेळेस 11 दिवसाची सेवा करतो, 21 दिवसाची सेवा करतो, त्यावेळेस आपण पाहतो की 11 वेळा आपण तारक मंत्र म्हणत असतो. तर तुम्हाला रोजच्या रोज 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र सावकाश म्हणायचा आहे, खूप गडबड करायची नाही आणि पाठ झाल्यानंतर खूप फास्ट होत असतं, पण शब्द चुकले नाहीत पाहिजे हे लक्षात ठेवा. आणि बघून म्हणू शकता तुम्ही, जर तुम्हाला पाठ नसेल, पाठ असेल तर चांगली गोष्ट आहे, अतिउत्तम गोष्ट आहे. तर तारक मंत्र म्हणत असताना हात ठेवायचा आणि तारक मंत्र म्हणायचा. आणि पाठ झाला तर डोळे बंद करून तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता, ज्यामुळे आपल्या समोर आपल्याला स्वामी दिसणार आहेत. म्हणजे आपल्या मनामध्ये किंवा आपल्या मनामध्ये एक स्वामींची कल्पना बनवलेली असते की स्वामी असे असतील तसे असतील, म्हणजे दिसण्यासाठी त्यांच्याकडे पाहिल्या पाहिल्या आपल्याला काहीतरी ऊर्जा निर्माण झाली पाहिजे. अशी जसं तुम्हाला कल्पनामध्ये आहे तसं तुम्ही डोळे बंद करून बघू शकता. तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा. आपण उदबत्ती पण लावलेली असते. मग तारक मंत्र झाला, स्वामींना मुजरा करायचा. आपल्यांना माहिती असावं की मुजरा हा केलाच पाहिजे. तुम्ही ज्यावेळेस नैवेद्य दाखवतो त्यावेळेस मुजरा केला पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही ज्यावेळेस देवपूजा झाली त्याच्यानंतर तुम्हाला मुजरा करायचा आहे. आता सेवा झाल्यानंतर तर तुम्हाला मुजरा करणं गरजेचंच आहे. तर तारक मंत्राची सेवा झाली की तुम्हाला मुजरा करायचा आहे. जे ती पाणी आहे तर आपण जे उदबत्ती लावलेली असते त्याचं जे रक्षा असते, आपण पाहत असतो की बाळ जर रडायल्यानंतर रात्री आपण ती रक्षा आपण आपल्या मुलांना लावत असतो. ती रक्षा जी आहे तुम्ही स्वतः कपाळी लावायचं आहे, मानेच्या तिथं लावायची आहे आणि थोडीशी रक्षा आहे, थोडीशी म्हणजे थोडीशी, चिमूटभर म्हणत नाही, थोडी किंचित, आपण जसं थोडंसं मीठ घेतो किंचित, तसं थोडंसं थोडीशी रक्षा जी आहे थोडीशी त्या पाण्यामध्ये टाकायची आहे, जास्त नाही, थोडीशी किंचित असं दिसूनही सुद्धा अशी टाकायची आहे. आणि थोडीशी रक्षा जी आहे त्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि ते पाणी सगळ्यांनी प्यायचं आहे. घरातले जेवढे सदस्य आहेत त्यांनी प्यायचं आहे, ते पाणी प्यायचं आहे. थोडंसं पाणी जर राहिलं तर चारही कोपऱ्यामध्ये आपल्या घरामध्ये संडास बाथरूम सोडून, आत्ता सांगत आहे, संडास बाथरूम सोडून तुम्हाला ते पाणी सगळ्या घरामध्ये शिंपडायचं आहे. म्हणजे दरवाजापासून ते आपला हॉल असेल, किचन असेल, बेडरूम असेल किंवा गॅलरी असेल, ह्या सगळीकडे थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, संडास बाथरूम सोडून सगळीकडे पाणी शिंपडायचं आहे आणि ते पाणी सगळ्यांनी प्यायचं आहे. थोडं थोडं सगळ्यांनी मिळून पाणी प्यायचं आहे. अशा रीतीने त्याचा तीर्थ बनवायचा आहे आणि त्याचा उपयोग असा करायचा आहे. आणि रोजच्या रोज एक वेळ ठेवायची आहे तारक मंत्र म्हणत असताना. आणि त्याच्यामध्ये एक खूप छान असे, उगाची भीतोसी भये पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. ह्या ओळीमध्ये इतकं मला ही ओळ खूप आवडते, ज्याच्यामध्ये असं सांगितलं गेलं आहे की स्वामी आपल्या पाठीशी आहेत, ते आपल्या जवळ आहेत. म्हणून मी सांगत आहे तुम्ही रोजच्या रोज तारक मंत्र म्हणा. आणि ज्यावेळेस तुम्ही तारक मंत्र म्हणायला जाताल, म्हणायला सुरुवात करतात, त्यावेळेस तुम्हाला त्याच्यातला अर्थ बरोबर तुम्हाला समजले. म्हणजे शब्द ज्यावेळेस तुम्ही म्हणायला लागताल त्यावेळेस त्याचा अर्थ पण समजेल आणि तारक मंत्र काय आहे ते सगळ्या गोष्टी तुम्हाला समजेल. आणि अशक्य ही शक्य करतील स्वामी, जे आपल्या अशक्य गोष्टी त्या शक्य आपले स्वामी करणार हे लक्षात ठेवा आणि रोजच्या रोज तारक मंत्र म्हणा. ही तुम्हाला गोष्टी समजल्या असतील. आता आणखी एक प्रश्न असतो की सुतक आहे, अडचण आहे, तर आम्ही तारक मंत्र म्हणावा का? तुम्ही फोनमध्ये लावून देऊ शकता, तुम्ही स्वतः म्हणू शकता. फक्त एक गोष्ट करायची नाही, ती म्हणजे आपल्या देवासमोर बसून तुम्हाला तारक मंत्र म्हणता येणार नाही. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. ज्यावेळेस 4 दिवसाची मासिक धर्म असेल त्यावेळेस खूप आपण बघत असतो की खूप जणांचं दुखत असतं, खूप जणांचं पोट दुखणं असेल, कंबर दुखणं असेल, त्यावेळेस तुम्ही बसल्या ठिकाणी सुद्धा म्हणजे नामस्मरण करायला तुम्हाला काही काळ वेळ बघायची गरज नाही. तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता. फक्त देवासमोर बसून आपल्याला तारक मंत्र म्हणता येणार नाही किंवा मंदिरात जाऊन म्हणता येणार नाही. ज्या अडचणी आहेत, विटाळ असेल किंवा मासिक धर्म असेल किंवा सुतक असेल, अशा वेळी आपल्याला मंदिरात जाता येत नाही. त्याचबरोबर देवासमोर बसून कोणती सेवा करता येत नाही. तुम्ही ज्या ठिकाणी बसलात त्या ठिकाणी तुम्ही म्हणू शकता. तर ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि तारक मंत्र तुम्ही म्हणायलात आणि घरामध्ये कोणाशी भांडण करतात हे चुकीची गोष्ट आहे. तर कोणतीही सेवा करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, कुणाबद्दल वाईट विचार करायचा नाही, ज्याच्या त्याचं चांगलंच व्हावा हा विचार करूनच तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही स्वामींची सेवा करायला सुरुवात करताल त्यावेळेस तुम्हाला अनुभव पण येणार आहेत. आणि अडचणी, तर तारक मंत्र म्हणत असताना काही अडचण जर आली, घरामध्ये काही कुणी काही बोललं तर मनावर घेऊ नका. म्हणजे काहीतरी स्वामी आपली परीक्षा घेत असतील की हे पुन्हा आपली सेवा करेल का नाही, याच्यासाठी काहीतरी परीक्षा घेत आहेत, हे लक्षात घेऊन सेवा आपल्याला रोजच्या रोज करायची आहे. तारक मंत्राचं तुम्हाला समजले असेल आणि आपल्या आरोग्य चांगलं राहावं, आपल्या घरातला आजारी व्यक्ती चांगला व्हावा, म्हणजे एक शक्ती ऊर्जा त्याच्यामध्ये निर्माण व्हावी यासाठी तारक मंत्र म्हणायचं. तारक मंत्राची सेवा नक्की करा आणि माझा व्हिडिओ खरंच आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात ठेवा की हा व्हिडिओ खूप जणांना शेअर करण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळे त्यांनाही समजेल की तारक मंत्र रोज म्हणला पाहिजे. तुम्ही कोणती सेवा करा किंवा नाही करा, पण तारक मंत्र रोजच्या रोज म्हणा. माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी.